आज सकाळी बदलापूर शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एक रिक्षा चालक आणि एका कार चालकामध्ये वाद झाला आणि त्यानंतर रिक्षा चालकाने कार चालकाच्या पायाला जे आहे दगडाने ठेचलं, रक्तबंबाळ केला पाय. या संदर्भात अतिशय महत्वाचे अपडेट्स आहेत या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यानंतर त्या कार चालकाला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि जो रिक्षा चालक होता तो फरार झालेला होता. आता रिक्षा चालक नेमका आहे कोण, तर अनेक असे कमेंट येत होत्या, अनेक अशा प्रतिक्रिया येत होत्या आणि सकाळी जे आहे कार चालकाच्या कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार तो गाववाला आहे का, अशा देखील अनेक वेळेला जे आहेत प्रश्नचिन्ह उपस्थित होते. तर आता आपल्याकडे अतिशय महत्वाची माहिती जी आहे त्या रिक्षा चालकाबद्दल आलेली आहे, ती आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण गेले काही दिवसांपूर्वी देखील एका शाळेच्या परिसरामधला लाईव्ह केला होता की या परिसरामध्ये अनधिकृत पार्किंगच्या गाड्या ज्या आहेत त्या पार्क केलेल्या असतात, हा कुठेतरी सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो. तशाच पद्धतीचं जे आहे वातावरण आज आपल्याला बघायला मिळालं आणि अनधिकृत पार्किंगमुळे आदर्श शाळेच्या परिसरामध्ये जे आहेत तिथे वाहतूक कोंडी झाली. शाळा सुटण्याची वेळ होती आणि त्यावेळेला ज्या वेळेला तो कार चालक गाडी घेऊन बाहेर येत होता, त्याच्या मुली ज्या आहेत कार चालकाच्या त्याच ठिकाणी जे आहेत शाळेमध्ये शिक्षण घेतात, मुलींना घेऊन परतत असताना मध्येच एक रिक्षा चालक जे आहे त्यांना त्यांची गाडी ठोकली गेली, थोड्याफार प्रमाणात घासली गेली आणि त्यावरून हे सगळे वाद झाले. आता हा नेमका रिक्षा चालक आहे कोण, जी माहिती आपल्याला मिळालेली आहे ती अतिशय भयानक आणि धक्कादायक अपडेट सूत्रांनुसार जे आहे आपल्याला मिळत आहे. अपडेट असे आहेत की तो जो रिक्षा चालक आहे त्याचं नाव आहे रितेश भोळे असं त्या रिक्षा चालकाचं नाव सांगितलं जाते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या रिक्षा चालकावरती पहिलेच 3 गुन्हे जे आहेत ते दाखल आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की ज्या व्यक्तीवरती पहिलेच 3 गुन्हे दाखल आहेत तो शाळेच्या परिसरामध्ये काय करत होता. कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार ज्या वेळेला हा सगळा काही प्रकार घडला त्यावेळेला त्या रिक्षा चालकाच्या रिक्षामध्ये देखील काही शालेय विद्यार्थी होते. तपास केल्याच्या नंतर अशी माहिती समोर आलेली आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली काही सूत्रांनुसार असं सांगितलं जात आहे की तो जो रिक्षा चालक आहे तो त्या शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचं आणि सोडण्याचं काम करत असावा, अशी धक्कादायक माहिती जी आहे ती आलेली आहे. आपण यावरती अनेक अशा जे आहे विचारणा करण्याचं देखील काम आपण करतो आहे, परंतु तरी सुद्धा जे याच्याबद्दल आणखी काही अपडेट्स मिळत आहेत का आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तो जो रिक्षा चालक होता तो बदलापूरमध्येच राहत होता अशी माहिती मिळालेली आहे, परंतु या रिक्षा चालकावरती पहिल्यापासून 3 गुन्हे दाखल होते. अंबरनाथमध्ये मोठी जी रोबरी झाली त्यामध्ये देखील याच रिक्षा चालकाचा हात होता, समावेश होता असं जे आहे ते देखील सांगण्यात आलं. त्यानंतर हा जो रिक्षा चालक आहे या सगळ्या घटना झाल्याच्या नंतर फरार झाला आणि त्यावरूनही सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जर आपण बघत असाल तर ही सगळी घटना झाली, परंतु आजूबाजूच्या कुठल्याही परिसरामध्ये कॅमेऱ्यामध्ये सीसीटीव्ही मध्ये हे कुठलेही फुटेज जे आहेत ते रेकॉर्ड झालेले नाही. मग आता हे प्रकरण कुठे दाबले जात आहे की काय, हा पुन्हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. मागे देखील आपण बघितलं होतं, गेल्या एक वर्षापूर्वी असंच एक प्रकरण जे आहे ते दाबण्याचा प्रयत्न केला जात होता. मग आता हे प्रकरण देखील अशाच पद्धतीचं मोड जो आहे आता या प्रकरणाला येतो आहे. अनेक वेळेला असं बोलले जात होतं की तो रिक्षा चालक जो आहे गाववाला आहे, असं आहे तसं आहे, परंतु आता जर आपण बघत असाल तर एक वेगळंच वळण जे आहे या प्रकरणाला सध्या येताना दिसतंय आपल्याला. अनेक अशा माहिती जे आपल्याला अशीच माहिती मिळते की हा जो रिक्षा चालक आहे त्याच्यावरती 3 गुन्हे दाखल आहे, 1 2 नसून 3 गुन्हे दाखल आहे. मग ज्या व्यक्तीवरती गुन्हे दाखल आहेत तो व्यक्ती शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जायचं आणि सोडायचं काम कसं करत होता आणि का करत होता, मग याच्यावरती कोणी विचारपूस केली नाही का? ज्या वेळेला रिक्षा चालकाचा जो नंबर होता, नंबर प्लेट होती, त्या नंबर प्लेटवरून संपूर्ण माहिती काढली जाते. आपले बदलापूरने सुद्धा बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम सर्व जे काही रिक्षा चालक अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला की हे जे रिक्षा चालक होता, आज जे सकाळी घडलं प्रकरण, जो फरार झालाय तो तुमच्यापैकी कोणाला तुम्ही ओळखतात का त्याला, तर कोणीही त्यांना ओळखत नाही. परंतु धक्कादायक अपडेट अशी माहिती पडली की ती जी नंबर प्लेट होती ती सुद्धा चुकीची आहे. कोणाच्या तरी दुसऱ्यांचीच नंबर प्लेट लावून, फेक नंबर प्लेट लावून हा रिक्षा चालक रिक्षा चालवत होता. ही सगळी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. परंतु अजून एक महत्वाचं म्हणजे हा रिक्षा चालक अद्यापही फरार आहे. याला अजूनही पकडण्यामध्ये जे आता यश आलेलं नाहीये असं आपल्याला माहिती मिळते आहे. आजूबाजूला एकही सीसीटीव्ही फुटेज मिळत नाहीये. त्याचबरोबर जर आपण बघत असाल तर हे सर्व जे प्रकरण घडलं ते आदर्श शाळेच्या समोर घडलं. शाळा होती, हजारो विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात आणि त्याच शाळेमधील जे आहे विद्यार्थ्यांना घेऊन जायचं आणि घेऊन यायचं काम हा रिक्षा चालक करत होता. आता याला बदलापूरमधील जे काही स्थानिक रिक्षा चालक आहेत ते कोणीही याला ओळखत नाहीत असं रिक्षा चालकांचं म्हणणं आहे. ही सर्व माहिती जी आपल्याला सूत्रांनुसार मिळालेली आहे, परंतु अजूनही हे प्रकरण जे आहे काही वेगळं प्रकरण आहे का हे आता कुठेतरी बघण्याची खरंच गरज आहे. याच्यामध्ये जे आपण अनेक अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, प्रकरण दाबण्याचा देखील प्रयत्न होईल का किंवा होतोय का, कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळेच्या बाहेर हे प्रकरण घडलं आणि एकही सीसीटीव्ही कॅमेरा नाही, एकाही सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे काहीच नाही, मग असं का? त्याचबरोबर आपण मागे देखील एक लाईव्ह केला होता प्रत्येक शाळेच्या बाहेर ज्या काही अनधिकृत पार्किंग असतात त्या हटवल्या पाहिजे. अज्ञात गाड्या 2-2, 3-3 महिने त्याच ठिकाणी असतात. त्या अज्ञात गाड्यांमधून जर एखाद्या मुलाला पळवून नेण्यात आलं तर याला जबाबदार कोण राहणार? प्रत्येक शाळेच्या बाहेर जे आहेत कॅमेरे पाहिजेत. शाळेचा कॅमेरा असू द्या नाहीतर नसू द्या, परंतु पालिकेअंतर्गत देखील जे आहे प्रत्येक शाळेच्या बाहेर सुरक्षिततेसाठी कॅमेरे बसवण्यात यायला पाहिजे की नाही? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? आज सकाळी हे जे काही सर्व काही प्रकरण घडलेलं आहे त्या प्रकरणाचा एकही सीसीटीव्ही फुटेज समोर येत नाहीये. अशीच उडत उडत काही फुटेज आपल्या पुढे येत आहेत जे आपल्याला काही नागरिकांनी पाठवलेले आहेत. काही जण बोलतात की पहिले जे प्रकरण आहे, पहिले हा जो वाद होता त्या कुटुंबाने चालू केला, म्हणजे जो रिक्षा चालक होता त्यांनी चालू न करता हा जो वाद आहे पहिले कार चालकाने चालू केला, मग नंतर रिक्षा चालकाने चालू केला, एकमेकांमध्ये मारामारी झाली. पण नेमकं घडलं काय त्या ठिकाणी? आज त्या ठिकाणी जर सीसीटीव्ही कॅमेरा असता, आज जर त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज समोर आले असते तर या प्रकरणाचा जो आहे उलगडा झाला असता. अद्यापही तो जो रिक्षा चालक आहे आता फरार आहे अजूनही. आणि अशा गुन्हेगार असलेल्या, 3 गुन्हे असलेल्या रिक्षा चालकाला सर्वप्रथम शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचं आणि येण्याचं तो काम करत होता, तर त्याचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालं नाही का? कुठल्याही शाळेमधून हे करत असताना मुलांना घेऊन जाण्याचं जर काम करत असेल एखादा रिक्षा चालक तर त्याच्याकडे जे आहे व्हेरिफिकेशन मागितलं जातं. मग पुन्हा ही जर एवढी धक्कादायक बातमी समोर येते आहे तर एखादं काही मोठं प्रकरण झालं असतं त्यावेळेला जे आहे जाग आली असती का? ज्या चिमुकल्या होत्या, लहान लहान चिमुकल्या होत्या, तर त्या आपले बदलापूरशी त्यांनी बोलताना स्पष्टपणे सांगितलं आहे की आमच्या समोर आमच्या वडिलांना जे आहे त्या रिक्षा चालकाने बेदाम मारहाण केली. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण सकाळपासून आपल्या परिसरामध्ये असलेले जे रिक्षा चालक आहे त्यांना देखील आपण प्रत्येकाने खूप काही कमेंट्स केल्या, खूप काही बोललो की गाववाले असेच करतात, हे करतात, ते करतात, परंतु त्यांनी देखील आता याचा शोध घेतला पाहिजे, त्यांनी देखील एकजुटीने यायला पाहिजे. कारण हे प्रकरण आता आपण जर बघत असाल तर एक वेगळा टर्न कुठेतरी घेत आहे. प्रत्येक रिक्षा चालक मित्रांनी स्वतःची जबाबदारी म्हणून हा रिक्षा चालक होता कुठला, आला कसा आहे आणि बदलापूरमध्ये रिक्षा चालवतात कसे, यांच्याकडे कुठलाही आयडी नसताना, फेक नंबर प्लेट असताना, मग ही सगळी जी आहे प्रत्येक रिक्षा चालकाने सुद्धा आपली जबाबदारी म्हणून पुढे यायला पाहिजे. कारण ज्या वेळेला हे प्रकरण झालं त्यावेळेला कुटुंब देखील घाबरलेलं होतं, त्यांनी देखील अशीच माहिती दिली की ते गाववाले आहेत. असं गाववाले म्हटल्यावरती गाववाले देखील रिक्षावाले चिडले की असं कसं काय बोलता गाववाले आहे, सगळेच गाववाले खराब नसतात किंवा एखादी असतात त्यांच्यामुळे नाव खराब होतं. परंतु ही जी अपडेट आहे अतिशय भयानक आणि धक्कादायक अपडेट्स आपल्याला बघायला मिळालेली आहे. काही कमेंट्स आहेत तुमच्या, ते बघूया आता लवकरच.
तुम्हाला याबद्दल काही माहिती आहे का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून जे आहे तुम्ही लवकरच सांगण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना ही माहिती जमा करण्यासाठी आम्हाला देखील अनेक समस्यांना जे आहे सामोरं जावं लागलं आहे. आपण कुठल्याही समस्या ज्या आहेत त्या न घाबरता मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ज्या वेळेला हे प्रकरण समोर येत आहे की तो एका शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचं आणि येण्याचं काम करत होता, पण अशी जी माहिती आहे ती आपल्याला सूत्रांनुसार मिळालेली आहे. आता उद्या कदाचित असं पण होऊ शकतं की ही माहिती दाबण्यासाठी याला वेगळं काहीतरी मोड देण्यात येईल की ही असं काही नव्हतं, तसं काही नव्हतं. तर हे जे प्रकरण आहे अतिशय गंभीर प्रकरण आता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. यानंतरची जर दुसरी बाजू आम्ही तुम्हाला सांगितली तर तो ऐकून देखील तुम्हाला धक्का बसणार आहे. त्या कुटुंबाबद्दल आपण काही माहिती जी आहे आता घेणार आहोत की ज्या कुटुंबासोबत हे सर्व काही झालं ते कुटुंब नेमकं होतं कोण, कुठे राहणारे होते आणि त्यांच्यावरती आता सध्या काय प्रसंग ओढावलेला आहे ते आपण आता सगळी माहिती जी आहे क्षणार्धात घेणार आहोत. मी काही महत्वाची माहिती जी आहे तुम्हाला आता दाखवते. आता ही सगळी जी माहिती आपण घेतलेली आहे ती आपल्याला सूत्रांनुसार माहिती मिळालेली होती आणि सगळी माहिती जी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्याचं नाव जे आहे रिक्षा चालकाचं रितेश भोळे असं नाव सांगण्यात येत आहे. मात्र त्याचं जे टोपण नाव आहे म्हणजे गुन्हेगारी क्षेत्रातलं जे नाव आहे त्याचं ते फॅन्ड्री असं नाव सांगण्यात आलेलं आहे. तर ही सगळी माहिती अतिशय गुपित माहिती जी आपल्याला मिळाली आहे. होऊ शकतं हे बघितल्याच्या नंतर अनेक जण बोलतील की यांना कसं मिळालं, असं कसं झालं, हे कसं झालं, ते कसं झालं, परंतु खरंच याच्यामध्ये जे आहे आता अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती सध्या आपण आता चर्चा करत आहोत. स्वप्नाली, या रिक्षामध्ये रोज जी मुलं येतात जातात त्यांच्या पालकांना तरी माहीत असेल हा ड्रायव्हर कोण आहे, त्यांचा फोन नंबर, त्याचा फोटो असेल त्याच्याकडे पाठवा. नील देशमुख, शाळेला बदनाम करू नका. नील देशमुख सर, क्षमस्व माफी असावी, आम्ही कुठल्याही शाळेला बदनाम करत नाहीये आणि फक्त जी माहिती मिळालेली आहे आम्ही ती माहिती घेतोय. आणि तुमच्या माहितीस्तव तुम्ही जो आहे सकाळचा लाईव्ह बघा. सकाळच्या लाईव्ह मध्ये ही संपूर्ण जी घटना घडली ती शाळेच्या समोरच घडलेली आहे. त्यावेळेला जे आहे स्वतः जर आपण बघत असाल तर तो रिक्षा चालक त्याच ठिकाणी होता आणि ही जी माहिती आपल्याला मिळाली ती सूत्रांनुसार माहिती मिळाली आहे आणि याचे सर्व काही जे आहेत आपल्याकडे आमच्याकडे आहे, सगळे काही माहिती जी आहे याच्याबद्दल सगळी माहिती आमच्याकडे आहे, परंतु आपण सगळं जे उलगडपणे या ठिकाणी त्यांचं नाव जे आहे सूत्रांनी ज्यांनी माहिती दिली त्यांचं नाव या ठिकाणी नाही सांगू शकत. गुड RTOंना प्रश्न विचारा, गाडी टोईंग कशी स्पीडने करता त्यांना माहिती नाही का? बरोबर. रिक्षेवाले देणकरी आहेत प्रशासनाचे, गाववाल्यांचं नाव खराब करू नका, किती शाळा जबाबदारी घेते.
नील देशमुख सर, तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे ते तुम्ही स्पष्टपणे बोला, कारण तुम्ही एका साईडला शाळेचं पण बोलताय, एका साईडला गाववाल्यांचं पण बोलत आहात. आम्ही आता पण सांगितलं की आम्ही गाववाल्यांचंही नाव खराब करत नाही आणि कोणाचंच नाव खराब करत नाही, परंतु आपली बदलापूर वृत्तवाहिनी नेहमी सत्याची बाजू जी आहे ती मांडत असते. आपण फक्त एवढाच विचार करायला पाहिजे की जर जे सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की हा जो रिक्षा चालक आहे शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाण्याचं आणि घेऊन येण्याचं काम करत होता, त्याच्यावरती ती पहिले 3 गुन्हे दाखल आहे. पहिले 3 गुन्हे दाखल असताना तो जो व्यक्ती आहे बदलापूर शहरामध्ये करत काय होता? जर त्या व्यक्तीवरती 3 गुन्हे दाखल आहेत, त्या रिक्षा चालकावरती 3 गुन्हे दाखल आहेत, तर आता तो रिक्षा चालक पाहिजे कुठे होता? जी फेक नंबर प्लेट लावून तो रिक्षा चालक रिक्षा चालवतो आहे, मग सगळे जे रिक्षा चालक मित्र आहे तर ते त्यांना हे कसं काय लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं RTO वाले काय करत होते? अनेक असे प्रश्नचिन्ह जे आहेत ते उपस्थित होतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळेच्या परिसरामध्ये हा प्रकार घडला आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की त्या रिक्षा चालकाच्या रिक्षामध्ये जे आहे शालेय विद्यार्थी सुद्धा होते. मग त्या रिक्षा चालक जर त्या विद्यार्थ्यांना ये जा करत नव्हता तर त्या रिक्षा चालकाच्या रिक्षामध्ये जे आहे शालेय विद्यार्थी करत काय होते? आणि असा गुन्हेगार जर शाळेच्या आवारामध्ये फिरतो आहे, शाळेच्या परिसरामध्ये फिरतो आहे, तर हे योग्य आहे का? याच्यावरती काही कारवाई आतापर्यंत का नाही झाली? जोपर्यंत तो रिक्षा चालक त्या व्यक्तीच्या पायावरती दगड ठेचतो आहे आणि परत त्याची जर चुकी नसती तर तो फरार नसता झाला, मग तो फरार का झाला? आपण कोणालाही इथे शिक्षा देण्याचं वगैरे काम करत नाहीये. आपण फक्त आज सकाळी जी परिस्थिती घडली ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी बाजू तुम्ही ऐकून घ्या. आता जो कार चालक आहे, कार चालक जे आहे ते त्यांचं असं म्हणणं आहे की ते ड्रायव्हर आहेत, त्यांचा जो व्यवसाय आहे, जो उदरनिर्वाह आहे, ते कर्ता पुरुष आहे. त्यांच्या 3 मुली आहेत, ज्या 2 मुली ज्या होत्या ते आदर्श शाळेमध्ये शिकतायत त्यांच्या, आणि त्याच ठिकाणी जे आहे ती घटना घडली. ज्या वेळेला त्या मुलींना शाळेतून घरी घेऊन जात होते त्यावेळेस हे घडलं. आता त्यांचा उदरनिर्वाह चालतो त्यांच्या गाडीवरती, गाडीचे देखील त्यांचे हप्ते आहेत, त्यांना पायाला टाके पडलेले आहेत, हात देखील त्यांचा फ्रॅक्चर सांगितलेला आहे. अशा अवस्थेमध्ये ते आता सध्या घरी आहेत आणि त्यांना उपचार जे त्यांच्यावरती आता परत उद्यापासून पुन्हा उपचार चालू होणार आहेत. आज देखील बहुतेक आज रुग्णालयात की घरी एवढी माहिती माहित नाहीये, परंतु त्यांच्या जे पायाला टाके आहेत, सुरक्षा त्यांना कुठलीही मिळालेली नाही अजूनही. त्यांचं कुटुंब प्रचंड घाबरलेलं आहे. 3 मुलींना घेऊन पत्नी, परत ते कर्ता पुरुष, ते कसे राहत असतील आपण हा विचार जरा केला पाहिजे. आणि ज्या वेळेला त्यांना समजतंय की त्या व्यक्तीवर 3 गुन्हे दाखल आहे तरी सुद्धा त्यांना कुठली सुरक्षा मिळालेली नाहीये, अक्षरशः थरथरतायत ते.
कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतं. आमचे मुली आहेत, आम्ही त्यांना उद्या शाळेत कसं सोडायचं किंवा काय करायचं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते कर्ता पुरुष आहे, तर घराचा उदरनिर्वाह चालणार कसा? 2 महिने तर आता पाय त्यांचा हलणार नाही, कारण त्यांचा एक फोटो दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. त्यांचा जो पाय आहे अक्षरशः संपूर्ण रक्तबंबाळ केलेला होता. तर एवढी दुखापत त्यांना झालेली आहे, टाके पडलेले आहेत त्या पंजाला, पायाच्या पंजाला. तर त्यामुळे जे आहे ते आता 2 महिने हलू शकणार नाही. त्यांच्या घराचा उदरनिर्वाह त्यांच्याच याच्यावरती चालत होता. आता ते नेमकं करतील काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. आता त्यांचा उदरनिर्वाह कसा चालणार? आता सुरक्षेच्या दृष्टीने कोणी काही करणार का? कमेंट वाचते, 2 मिनिटं द्या. हे बघा, हे बघत आहात आपण, अशा पद्धतीचा एवढा त्यांच्या पायाला जे आहे ठेचला आहे त्या रिक्षावाल्यानी, रिक्षा चालकाने. या ठिकाणी एक मनापासून सगळ्यांना विनंती आहे, आपण वारंवार रिक्षा चालकाचा उल्लेख करतो आहे, त्यामुळे आपल्या बदलापूर शहरामधील जे रिक्षा चालक आहे त्यांना बदनाम करण्याचा आपला अजिबात प्रयत्न नाहीये. आणि खरं म्हणजे हे जे आहेत हे गुन्हेगार आहेत असं सांगण्यात आलंय की यांच्यावरती 3 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे आपले जे रिक्षा चालक मित्र आहे, भलेही ते 5 ते 10 रुपये आपल्याकडून रिक्षाचे जास्त घेत असतील, परंतु ते गुन्हेगार नाहीयेत. ते यांच्यापासून आणि त्यांच्यामध्ये खूप अंतर आहे, त्यामुळे आपण त्यांना बदनाम करण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीये. फक्त एक विनंती आहे की सगळ्या रिक्षा चालकांनी देखील एकत्र या आणि आज जी घटना घडलेली आहे त्या घटना पुन्हा घडू नये आणि कोणीच रिक्षा चालकांचं नाव बदनाम करू नये यासाठी तुम्ही देखील सगळ्यांनी पुढाकार घ्या. बघूया आपण काय आहे ते. आता त्या रिक्षा चालकावरती 3 गुन्हे दाखल आहे म्हटल्यावरती ते सापडणं अतिशय, नाव व्हायरल करा, नेहा शिंदे नाव व्हायरल करा, चोराचं आहे. मग आई पिन कशी बोलत होती, आई पण कशी बोलत होती काय? त्यांचं नाव रितेश भोळे सांगण्यात येत आहे. जो रिक्षा चालक आहे त्याचं नाव रितेश भोळे आहे असं सांगण्यात येत आहे. आणि ते जे आहे ते आता सध्या फरार आहे, त्यामुळे त्यांची बाजू पण काही असेल का त्या रिक्षा चालकाची, हे अद्यापही समोर येत नाहीये. त्यांची बाजू काही असेल समोर आली तर आपण नक्कीच ते देखील मांडण्याचा प्रयत्न करूया. रिक्षा चालक ते असतील रितेश भोळे, जर तुम्ही बघत असाल, तुमची ही सगळी आम्हाला जी माहिती मिळाली हे आम्ही मनाने काही सांगत नाहीये, आम्हाला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे रिक्षा चालक जे आहेत रितेश भोळे यांचे जर कोणी नातेवाईक बघत असतील किंवा तुम्ही स्वतः बघत असाल रितेश भोळे रिक्षा चालक, सकाळी जो प्रकरण घडला याबद्दल जर तुम्हाला काही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर तुम्ही कधीही जे आहे आपले बदलापूरच्या संपर्क क्रमांकावरती व्हॉट्सअपद्वारे मेसेज करू शकता. आम्ही तुमची बाजू देखील जे आहे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, कारण आपण आरोपी कोणालाही या ठिकाणी ठरवत नाहीये. आपल्याला फक्त आणि फक्त जी सूत्रांनुसार माहिती मिळाली ती माहिती जी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे.
बदलापूर पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील सर यांनी दिलेल्या माहितीनुसार जे आहे गुन्हा देखील जो आहे आज दाखल करण्यात येणार होता आणि त्यानंतर जे आहे आता तो जो रिक्षा चालक आहे तो फरार आहे. त्याला पकडल्याच्या नंतर जे आहे आपण संपूर्ण माहिती देखील पोलीस मित्रांकडनं आपल्या घेणार आहोत, वरिष्ठ पोलिसांकडनं आपण घेणार आहोत. आताची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगत चला. आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी जेव्हा लाईव्ह केला होता तेव्हा सुद्धा आम्ही सांगितलं होतं की सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. शाळेच्या बाहेरच्या परिसरामध्ये अनेक अशा अनधिकृत गाड्या ज्या आहेत त्या उभ्या राहतात, त्यांना हटवल्या गेल्या पाहिजे. परंतु तरी सुद्धा कुठल्याच गोष्टींवरती लक्ष दिले गेलं नाही आणि त्याचमुळे पार्किंगमुळे खरं तर वाहतूक कोंडी होते आणि वाहतूक कोंडी झाल्याच्या नंतर आज हा प्रकार झाल्याचा आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला आहे. अशा घटना वारंवार होऊ नये यासाठी काय केले जाणार आहे हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्या ठिकाणी आम्ही अनेक ठिकाणी फिरलो, एकाही ठिकाणी जो आहे आपल्याला सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज आमच्यापर्यंत मिळालेले नाहीये. पालिकेअंतर्गत जे कॅमेरेज लावले जातात, चौका चौकांमध्ये जे कॅमेरे लावले जातात ते कॅमेरे चालू आहेत की नाही हा देखील खूप मोठा प्रश्नचिन्ह आता आहे. हा सीसीटीव्ही फुटेज जर पुढे आला तर खूप बरं होईल. तुमच्याकडे आला तर आम्हालाही पाठवा, कारण पालिकेमध्ये तर आम्हाला नो एंट्री आहे, त्यामुळे तिथून फुटेज आला जरी तरी तो सर्वप्रथम आपले बदलापूरवरती तर येणार नाही एवढी आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो. कारण आपले बदलापूर कितीही प्रामाणिकपणे काम केलं तरी सुद्धा असले काही फुटेज जे आहेत जर ते पालिकेकडे असतील तर ते आम्हाला देणार नाहीत. आणि आपण जे आहे ठामपणे या ठिकाणी सांगणार आहोत की प्रत्येक जे चौक आहेत त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरे बसवा किंवा नको बसवा, कळकळीची एक विनंती आहे की सगळेच ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या बाहेर कमीत कमी जे आहेत सार्वजनिक कॅमेरे बसवले गेले पाहिजे. शाळेचा कॅमेरा असो किंवा नसो, सार्वजनिक जे कॅमेरे आहेत ते बसवले गेले पाहिजे, जेणेकरून असे काही जे प्रकार घडतात ते प्रत्येकाला जे त्याचे इझिली सीसीटीव्ही फुटेज मिळाले पाहिजे. आज सकाळपासून आम्ही फिरतोय परंतु ते सीसीटीव्ही फुटेज मिळत नाहीये. प्रत्येक जण हेच बोलतोय, सीसीटीव्ही फुटेज का नाही मिळत आहे, सीसीटीव्ही फुटेज मध्ये बघा, सीसीटीव्ही फुटेज मध्ये बघा, पण आहे कुठे सीसीटीव्ही फुटेज, मिळणार कधी? आपण बदलापूरला स्मार्ट सिटी म्हणून हे करतोय, स्मार्ट सिटीकडे वळतो आहे असं बोलतो आहे, परंतु सुरक्षेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आज या शाळेसमोर झालं, उद्या कुठल्या शाळेसमोर होईल सांगता येत नाही. आणि आपण जी माहिती आता सगळी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, आपला कुठलाही हेतू नाही कुठल्याही शाळेला हे करण्याचा आणि कुठल्याही रिक्षा चालकाला हे करण्याचा किंवा कुठल्याही कुटुंबाला आरोप करण्याचा. आपण जी माहिती आम्हाला सूत्रांनुसार मिळाली आम्ही ती माहिती सांगितली.
जर या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही माहिती असेल तर तीही माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. स्वतः जर जे रितेश भोळे आहेत, जे फरार झालेले आहेत असं सांगतायत, तुम्ही बघत असाल व्हिडिओ, तुम्हालाही काही बोलायचं असेल, त्यांच्या नातेवाईकांना काही बोलायचं असेल तर तुम्हीही बोलू शकता, कारण आपण एकतर्फी बातमी अजिबात लावणार नाहीये. सूत्रांनी जसं सांगितलं तसं संपूर्ण माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. आता मात्र हे जे आहे कुठपर्यंत चालेल प्रकरण बघणं गरजेचं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. RTOने सर्व रिक्षा क्रॉस व्हेरिफिकेशन करायला पाहिजे आणि जे व्हेरीफाईड असतील तरच त्या रिक्षा स्टँडला लावून दिल्या पाहिजेत. ओके, अगदी बरोबर आहे. व्हेरिफिकेशन तर झालंच पाहिजे आता आणि कॅमेरा जे आहे ते देखील चालू पाहिजे. फेक नंबर प्लेट लावून स्कूल ट्रिप मारतो, सो RTO काय झोपला होता का इतक्या दिवस? RTO सगळ्या रिक्षाचे डॉक्युमेंट चेक करा. ओके. त्याचा कधी CCTV footage भेटत, आदर्श शाळेचा कधी CCTV footage भेटतच नाही, कधी नव्हता तर सुधरा, गाववाल्यांना त्यांचा हिशोब करावा. त्यांचे नाव सांगा. त्यांचे नाव सांगितले मॅडम आम्ही. जे कार चालक मित्र आहे ते आव्हाड फॅमिली असं त्यांचं नाव आहे आणि जो रिक्षा चालक आहे त्याचं रितेश भोळे असं नाव सांगितलं जात आहे. त्याचं गुन्हेगारी क्षेत्रातलं नाव फॅन्ट्री आहे असं देखील सांगितलं जात आहे. 3 गुन्हे त्या रिक्षा चालकावरती आहे असं देखील सांगितलं जात आहे. रिक्षा युनियनवाल्या बंधूंनी या सर्व गोष्टींमध्ये लक्ष द्यावे, तुमचे नाव खराब होईल अशा गोष्टींमुळे. बरोबर बोलत आहात, आम्ही देखील तेच सांगतोय विश्वनाथ सर की रिक्षा चालक मित्र जे आहेत भलेही आपल्याकडनं 5 ते 10 रुपये एक्स्ट्रा घेत असतील इथून तिथे जाण्यासाठी, परंतु या एका गोष्टींमुळे जे आहे संपूर्ण रिक्षा चालक मित्रांमध्ये सकाळपासून जर आपण बघत असाल तर त्यांनाही वाईट वाटतंय, कारण शेवटी हे बदलापूर शहरामध्ये घडतंय तर त्यांनाही कुठेतरी या गोष्टीचं वाईट वाटतंय. आणि जेव्हा गाववाल्यांचं नाव आलं तेव्हा गाववाले देखील खूप हर्ट झाले, परंतु त्यांनाही वाईट वाटलं, पण त्यांनी स्वतः जे आहे या क्षेत्रामध्ये याच्यामध्ये उतरून जे आहे आता या प्रकरणामध्ये दखल देऊन जे आहे आता याचा व्यवस्थितपणे बघितलं पाहिजे आणि किती फेक ड्रायव्हर जे आहेत ते रिक्षा चालवतात हे देखील आता उलगडा झाला पाहिजे. कारण बदलापूर शहर फक्त वाढतं आहे, परंतु तिथे जर गुन्हेगारी क्षेत्रात देखील अशा पद्धतीचं वातावरण होत असेल, अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होत असतील तर अत्यंत जे आहे दुर्दैवी घटना आपण जे आहे आता बदलापूरमध्ये घडतायत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन पाटील सर जे आहेत पूर्वचे, यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जर काही माहिती मिळाली या प्रकरणाबद्दल तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. चला पुन्हा एकदा सांगतो आहे, ही सगळी माहिती आम्हाला सूत्रांनुसार मिळालेली आहे आणि काही सूत्रांची नावं जी आहेत ती काही कारणास्तव आम्ही उलटपणे सांगू शकत नाही, गोपनीय ठेवावी लागतात काही नावं जी आहेत ती, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो त्यामुळे. परंतु मिळालेली माहिती जी आहे सगळी सूत्रांनुसार माहिती मिळाली आहे आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील याच्याबद्दल ते देखील नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.